सर्वसामान्य लोकांच्यावर अन्याय होतोय तिथं तिथं सगळ्यात पहिल्यांदा रिक्षा चालक या सरकारच्या विरोधात उतरताना kolhapur मध्ये खास करून चित्र दिसतं. अशी परिस्थिती बघितली तर कसा तरी तीनशे चारशे पाचशे सहाशे रुपये पर्यंत धंदा होणार. रिक्षाची किंमत लाख दीड लाख रुपये आणि दंड तुम्ही बत्तीस हजार रुपये घेता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला सर्व. या सगळ्यांनी जी एकजूट दाखवलेली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यात पहिल्यांदा सर्व रिक्षा चालकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपला सरकारच्या विरोधात असलेला संघर्ष काय आपल्याला कुणाला नवीन नाही आहे. याच्या आधी सुद्धा वेळोवेळी आपण रस्त्यावर उतरलेलोच आहे. जिथं जिथं चुकतंय, जिथं जिथं सर्वसामान्य लोकांच्यावर अन्याय होतोय तिथं तिथं सगळ्यात पहिल्यांदा रिक्षा चालक या सरकारच्या विरोधात उतरताना kolhapur मध्ये खास करून चित्र दिसतं. आज जर आपण रिक्षा चालकांची परिस्थिती बघितली तर कसा तरी तीनशे चारशे पाचशे सहाशे रुपये पर्यंत धंदा होणार. त्याच्यातलं निम्म पैसे डिझेलला गेलं, निम्म पैसे मेंटेनन्सला गेलं, निम्म पैसे पेट्रोलला मिळाले. वरचे चिटूक मिटूक जे काय राहतंय, घरातल्या बाल बछड्यांना काहीतरी खायला घेऊन जायचं असतंय, घरात बायकोनं कोणीतरी काहीतरी मागितलेलं असतंय, शाळेची फी भरायची असत्या, आणि हे सगळं कसं तरी तारेवरची कसरत करत असतानाच या सरकारनं आम्हाला सांगितलं की इथनं पुढं पन्नास रुपये तुम्ही दिवसाला आम्हाला कर द्यायला पाहिजे. कारण कशासाठी कर द्यायचा, तर तुमच्या रिक्षा वेळेत पास होत नाहीत, तुमच्या रिक्षा तुम्ही पासिंग करून घेत नाही. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आपल्यातला एक रिक्षा चालक आहे, गेली सहा सात महिन्यापासून बेडवर बसून होता, आजारी होता, बाहेर पडता येत नव्हतं त्याला. आणि अशा परिस्थितीमध्ये जरा चांगलं झाल्यानंतर आमच्याकडे आला पासिंग करायसाठी. पासिंग करायची पावती आम्ही काढायला ऑनलाईन आहे, आणि आल्यानंतर लक्षात आलं की त्याच्या रिक्षावर बत्तीस हजार रुपयेचा दंड आहे मित्रांनो. आणि रिक्षाची किंमत लाख दीड लाख रुपये आणि दंड तुम्ही बत्तीस हजार रुपये घेता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला सर्वसामान्य लोकांचं सरकार म्हणून घेता. स्वतःला सांगता आम्ही रिक्षावाले मुख्यमंत्री आहोत, आमचं सरकार तीन चाकी सरकार आहे आणि तीन चाकी सरकारमधला एकही व्यक्ती आमच्या रिक्षा चालकांसाठी खाली उतरत नाही, याचा निषेध व्यक्त करायला आज आम्ही खऱ्या अर्थानं कलेक्टर ऑफिसमध्ये आलोय म्हणलं तर काय हरकत नाही मित्रांनो. एका बाजूला मोठमोठे धनाढ्य व्यक्ती आहेत, अरे विजय मल्ल्यासारखा दहा दहा हजार कोटी रुपये खाऊन जातो, ते दहा हजार कोटी तुम्हाला दिसत नाही. नीरव मोदी असू देत, बाकीचे उद्योगपती असू देत, चौदा लाख रुपये चौदा लाख कोटी रुपये तुम्ही त्यांचं माफ करता आणि आमच्या रिक्षा चालकांच्यावर पन्नास रुपये तुम्ही घेता. याचा निषेध व्यक्त करायचा आहे आम्हाला, याच्या विरोधात आम्हाला संघर्ष उभा करायचा आहे आणि हा संघर्ष मोठ्या ताकदीने महाराष्ट्र सरकारपर्यंत आपल्याला पोहोचवायला पाहिजे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व पक्षीय आणि सर्वच रिक्षा चालकाचे पदाधिकारी असू देत, सभासद असू देत, आपल्या विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा मोठा मोर्चा काढला आणि ही आपली फक्त सुरुवात आहे. आणि या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण ज्या पद्धतीने एकत्रित झालात, ज्या पद्धतीचा जोर धरून आपण कलेक्टर ऑफिसवर आलात, तो शेवटपर्यंत टिकावा आणि तो शेवटपर्यंत टिकणारच टिकणार. कारण ही लढाई जर बघितली तर खऱ्या अर्थानं प्रामाणिक लोकांची लढाई आहे. मला जिथं जिथं मी जातो तिथं तिथं जर मला कोणी विचारलं तर सगळ्यात रिक्षा जर प्रामाणिक कोण असेल तर मी आवर्जून सांगतो की सगळ्यात प्रामाणिक जर कोण असेल तर kolhapuraतला रिक्षा चालक प्रामाणिक आहे, लक्षात घ्या. तुम्ही आठवून बघा, या अर्धा दिवसापूर्वी, महिन्याभरापूर्वी, वर्षभरामधल्या पेपरमधल्या बातम्या काढा. अरे पन्नास रुपये दिले नाही म्हणून इथं चोरी केली जाते, पन्नास रुपये दिले नाही म्हणून एकमेकाची डोकी फोडली जातात, एकमेकाला दहा दहा रुपयाचे चहाचं बिल दिलं नाही म्हणून परवा दिवशी पेपरला बातमी आली, हाफ मर्डर झाला. म्हणजे एका बाजूला पाचशे रुपयासाठी वाद आहे, पण आमच्या रिक्षा चालकाच्या रिक्षाच्या मध्ये पाच लाख रुपयाची जरी बॅग राहिली तर ते गपगुमान आपल्या पोलीस स्टेशनला जातं. हे माझं नाही आहे. इमानदारीनं धंदा करणाऱ्या माणसाच्या जर जीवावर तुम्ही उठत असाल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, हा इशारा मला या कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून सरकारला द्यायचा आहे. येणारा काळ संघर्षाचा आहे, कठीण आहे, पण एकजुटीच्या ताकदीवर जर आपण उभा राहिलो तर आपल्याला न्याय मिळेल. अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची तळमळ तुमच्या समोर व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचे हात बुलंद करून, एकत्र करून या सरकारच्या विरोधात एल्गार आपण उभा करूया, अशा पद्धतीचं आवाहन करून मी थांबतो. जय हिंद.